नमस्ते, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आपण महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसंबंधीची चर्चा करत होतो. आता तोच धागा पकडून पुढे जायचं झालं तर आपणाला आठवण करून देतो की सत्यबोध हुदलीकर बाबासाहेबांच्या तिथे बसलेले असताना त्या ठिकाणी गत्रे माडखोलकर आणि प्रभातचे संपादक श्रीशम नवरे हे आले आणि त्यांची आणि बाबासाहेबांची चर्चा झाली की महाराष्ट्राचं एकीकरण करायचं का वगैरे वगैरे. बाबासाहेबांनी त्यांना एक व्यापक राष्ट्रीय दृष्टिकोन कसा असला पाहिजे या काळात या संबंधीचं त्यांचं काही म्हणणं ऐकवलं. आता माडखोलकरांनी एवढी भूमिका का घेतली असावी, ज्याला आपण अग्रेसराची भूमिका म्हणतो, त्याचं एक कारण की त्यावेळेला जे साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन व्हायचं होतं त्याच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली होती. त्यामुळे त्यांचं कर्तव्य होतं काही एक भूमिका घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी खुद्द त्या संमेलनामध्येच संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा किंवा महाराष्ट्राच्या एकीकरणाचा ठराव संमत करून घेतला आणि पुढेही ते प्रयत्न करत राहिले. नागपूरमध्ये त्यांचं जे वर्तमानपत्र निघायचं तरुण भारत, त्या तरुण भारतमध्ये त्यांनी खूप काही चांगल्या गोष्टी, ते तरुण भारतच्या अगोदर महाराष्ट्र होतं, म्हणजे महाराष्ट्र आणि नंतर तरुण भारत, त्यात त्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा पुरस्कार वारंवार आपल्याला आणि हिरिरीने केलेला दिसतो. तर आंबेडकरांच्या संदर्भात त्यांनी चाचपून पाहिलं की बाबासाहेब आपल्याला कितपत पाठिंबा देतात वगैरे वगैरे. बाबासाहेब हे त्या काळातले एक महत्त्वाचे, ज्याला आपण राष्ट्रीय व्यक्तिमत्व म्हणतो, अशा प्रकारचे होते. आणि दुसरं कोण त्या काळामध्ये होतं अशा प्रकारे की महाराष्ट्राचा माणूस खरा, पण त्याला संपूर्ण भारतात काही कारणामुळे एक महत्त्व आलेलं आहे, असे दुसरे होते ते आचार्य vinobabhave. आता या दोन माणसांच्या संदर्भात आपल्याला एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की ते जरी महाराष्ट्राचे असले आणि निश्चितपणे ते मराठी आहेत, महाराष्ट्राचे आहेत, म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांची त्यांच्याकडनं अपेक्षा असली, त्यांनी आपल्या वजनाचा उपयोग करावा या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी असं वाटत असलं तरी ते ज्या पदावरती होते आणि ज्या प्रकारचं कार्य करत होते त्या कार्यामुळे त्यांच्यावरती आपोआप काही मर्यादा आल्या. आता बाबासाहेब आंबेडकर हे संपूर्ण भारताची घटना लिहायला सिद्ध झालेले होते, त्यामुळं त्यांना त्या चौकटीत जे काही शक्य आहे, त्या चौकटीत जे मावेल तेच करणं शक्य होतं त्या काळामध्ये. आणि विनोबांच्या बाबतीत सुद्धा असंच मला म्हणावं लागेल की विनोबांनी भूदान यज्ञाची चळवळ सुरू केलेली होती आणि कल्पना करा की भूदानाचं अपील हे संपूर्ण भारताला ते करत होते.
भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये जायचे आणि तिथल्या श्रीमंत लोकांना, जमीनदार लोकांना आवाहन करायचे की तुम्ही भूदान करा आणि ज्यांच्याकडे जमिनी नाही आहेत, म्हणजे जे भूमिहीन वगैरे लोक आहेत, त्यांना त्याची मालकी त्यांच्याकडे जाऊ द्यात. आता हे महत्त्वाचं काय आहे हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. याचं महत्त्व काय भारतीय पातळीवरती? महत्त्व असं आहे की जेव्हा भारत स्वतंत्र झाला 1947 साली, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार आलं हे आपणाला माहिती आहे. आणि त्यावेळेला जे काही पक्ष भारतामध्ये होते त्यामध्ये एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे कम्युनिस्ट पक्ष होता. आणि कम्युनिस्ट पक्षामध्ये जो जहाल गट होता, त्यांना नंतरच्या काळात लोक डावे कम्युनिस्ट वगैरे म्हणायला लागले. त्या गटाला असं वाटत होतं की हे जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे देशाला ते खरं स्वातंत्र्य नाहीच आहे मुळी, हे भांडवलदारांच्या ताब्यात देश गेलेला आहे. भांडवलदार जिथे आहेत आणि भांडवलशाही जिथे आहे तिथे खऱ्या अर्थाने लोकशाही येईल असं त्यांना अजिबात वाटत नव्हतं. आणि ही अर्थात मुळातली मार्क्सची थिअरी आहे आणि त्याप्रमाणे त्यांना भारताचं स्वातंत्र्य हे काही खरं स्वातंत्र्य वाटत नव्हतं. त्यांचा दुसरा मुद्दा असा आहे की त्यांचा सशस्त्र क्रांतीवरती विश्वास होता आणि मग त्यांनी सशस्त्र क्रांतीची हाक दिली. तर अशा प्रकारे एक फार सरकारच्या विरुद्ध मोहीम सुरू झाली आणि नुकताच स्वतंत्र झालेला देश, नुकतंच स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्याला या गोष्टी परवडणार नव्हत्या, म्हणून एका बाजूनी काम कुणी सुरू केलं ते करायलाच पाहिजे होतं. दमन यंत्रणाचा उपयोग करून सरकारने काम सुरू केलं. आणि दुसऱ्या बाजूनी केवळ दमनाचा प्रश्न नाही आहे, कारण भूमिहीन शेतकरी आहेत की नाहीत आहेत, ते गरीब आहेत की नाहीत आहेत, आणि त्यांना भूमी मिळाली पाहिजे की नाही मिळाली पाहिजे असं कुणीही सहृदय माणूस म्हणेल की नाही. फक्त त्यासाठी हा मार्ग नको, दुसऱ्या एखाद्या मार्गाने जर ते होत असेल तर आपण तो अवलंबूयात असे म्हणणारे आचार्य vinobabhave होते. आणि त्यांनी तो त्याला नाव दिलं भूदान आणि यज्ञ. हा मुद्दा लक्षात घ्या, दान आणि यज्ञ हे परंपरेतले शब्द आहेत. नेहरू काय, नेहरू नव्हे, गांधीजी काय किंवा विनोबा काय, हे परंपरेतले शब्द वापरून त्याला एक नवीन अशा प्रकारचे असा अर्थ, असा आशय द्यायचे. आता अशा पद्धतीने विनोबा जर एक व्यापक पद्धतीचं भारतीय पातळीवरचं कार्य करत असतील तर त्यांना त्याच्यातून खाली उतरून एक पायरी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये उतरणं त्यांना शक्य नव्हतं खरं तर. तरीही ते सूचित करायचे की आम्हाला काही गोष्टी मान्य आहेत, काही नाहीत, त्याच्यात त्यांनी कमी ठेवले नव्हते, लक्षात घ्या. पण महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांच्याकडनं बिनशर्त आणि याला आपण स्पष्ट पाठिंबा पाहिजे होता आणि तो त्यांना, कारण मग त्यांच्या भूदान चळवळीने मार खाल्ला असता. त्यांची व्यापक भारतीय जी अशी एक कल्पना, अशी एक कल्पना नव्हे, एक प्रतिभा निर्माण झालेली होती, ती मलिन झाली असती आणि त्यांचं लोकांनी ऐकलं नसतं. तर खरं तर ही गोष्ट महाराष्ट्रातल्या लोकांनी समजूनही घ्यायला पाहिजे होती की आपल्यातला माणूस एक वेगळा आहे, तो वेगळ्या पद्धतीने काम करतोय, तो अधिक व्यापक काम करतोय, त्याचं काम त्याला करू द्यात, आपण त्याला या ठिकाणी खेचता कामा नये. पण असा विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये महाराष्ट्रातले लोक नव्हते. acharyaatre ने तर त्यांच्यावरती खूप टीका केलेली आहे, सडकून टीका केली, म्हणजे कुठेही स्पेअर केलेलं नाही.
तर अत्र्यांची आणखीन गंमत असायची की तेच अत्रे नंतर विनोबांच्याकडे गेले, विनोबांची क्षमा मागितली, विनोबांनी अगदी हसून हसत खेळत त्यांच्या ज्या गप्पा झाल्या आणि जो अनुराग करतो त्यालाच राग करण्याचा अधिकार आहे वगैरे विनोबांनी त्यांच्या स्टाईलनी काहीतरी असं म्हणाले सुद्धा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, मला आठवतं मी शाळेमध्ये असताना मराठा वर्तमानपत्र जे आमच्याकडे यायचं की नाही, मराठाची रविवारची पुरवणी फार चांगली असायची. त्या रविवारच्या पुरवणीमध्ये एक काळ असा होता, निदान वर्षभराचा नक्की असेल, कदाचित जास्त असेल, की एकाच पानावरती वरती विनोबा उवाच आणि खाली अत्रे उवाच, असं अत्रे आणि विनोबा ह्या दोघांचा मजकूर, दोघं काय म्हणाले ते एकाच वेळेला यायचा, छापून यायचा. म्हणजे अत्र्यांचा असा असायचं की ज्याच्यावरती भक्ती त्याच्यावरती प्रचंड भक्ती, ज्याच्यावरती प्रेम त्याच्यावरती प्रचंड प्रेम, आणि ज्याचा त्यांना राग यायचा त्याचा राग प्रचंड करायचे ते. असं एक वेगळं व्यक्तिमत्व acharyaatre होतं. म्हणून त्यांनाही आपण त्या बाबतीत काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत की ठीक आहे, acharyaatre असंच करण्याच्यापेक्षा काही वेगळं करणार नाहीत. SM Joshi सारख्या लोकांनी सुद्धा त्या काळामध्ये विनोबांचं आम्हाला मान्य नाही असं स्पष्ट सांगितलं होतं. म्हणून ज्या प्रकारे बाबासाहेबांनी दाद दिली नाही माडखोलकरांना वगैरे, तशी ती विनोबांनी सुद्धा दिली नाही. भारत असा एकसंध झाला याचं बरंचसं श्रेय लोक पटेलांना देतात, हे लक्षात घ्या. ते नेहरूंपेक्षाही कदाचित स्ट्रॉंग असते जर राहिले असते तर, म्हणजे मुंबईच्या संदर्भामध्ये. आणि ते काय, किंवा त्यांचे चिरंजीव होते डायाभाई पटेल म्हणून, त्यांनी तर सरळ सरळ मुंबई महाराष्ट्राला मिळू नये अशीच भूमिका घेतली होती. मग काय करायचं मुंबईचं, तर मुंबई केंद्रशासित ठेवावी हा एक त्यांच्या पुढे पर्याय होता. तर अशी ही सगळी चर्चा, हे सगळं पुढे सुरू झालं. अधिकृतपणे संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली आणि लोक पक्षभेद वगैरे विसरून हे त्या चळवळीमध्ये सामील झाले. म्हणजे हे चित्र महाराष्ट्रामध्ये फक्त एकदाच दिसलं. त्याच्यानंतर एकदा आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींच्या संदर्भामध्ये ते चित्र तशा प्रकारचं, म्हणजे विरोधी पक्ष जवळजवळ सगळे एकत्र येत आहेत आणि ते सत्तारूढ पक्षाच्या विरोधामध्ये उमेदवार एकच उभं करतायत वगैरे वगैरे, हे एक चित्र तेव्हा दिसलं. तर मग तिथे मोरारजी देसाई मुख्यमंत्री, आधी बाळासाहेब खेर होते 52 सालापर्यंत, बाळासाहेब खेरांच्या नंतर मोरारजी देसाई आले आणि मोरारजी देसाई हे गुजराती, त्यामुळं परत लोकांच्या मनामध्ये असा मोरारजींना नकोच आहे, कारण मोरारजींना मुंबई ही गुजरातमध्ये पाहिजे किंवा गुजरातमध्ये ठेवणं शक्य नसेल तर ती कमीत कमी केंद्राकडे असली पाहिजे. तर मुंबई म्हणजे महाराष्ट्राची नव्हे भारताची आर्थिक राजधानी. संयुक्त महाराष्ट्राचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता होता, म्हणजे ज्याला आपण बोन ऑफ कंटेन्शन म्हणतो, ते मुंबई होतं. मुंबई ही महाराष्ट्रात पाहिजे कारण ते नैसर्गिक आहे. अशा प्रकारची भूमिका जी होती ती भूमिका फक्त भाषिक नाही आहे, त्यामागे एक फार मोठा विचार. मगाशी मी काय कोणाचा उल्लेख केला होता की कम्युनिस्टांचा केला होता. कम्युनिस्ट हे श्रमिकांच्या बाजूचे असायचे आणि त्यांच्या चळवळीला एक आंतरराष्ट्रीय परिमाण होतं. आणि दुसरीकडे कम्युनिस्टांच्या बरोबर जाणारे, कार्ल मार्क्सचं तत्त्वज्ञान काही प्रमाणात मान्य असणारे, संपूर्ण नव्हे, असा दुसरा एक गट होता, तो म्हणजे समाजवादी लोकांचा. तो एक पक्ष होता, लक्षात घ्या, की ज्या पक्षातल्या लोकांनी 42च्या आंदोलनामध्ये पुढाकार घेतला होता. जयप्रकाश नारायण, लोहिया, महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर अर्थात SM Joshi, Nanasaheb गोरे वगैरे ही जी मंडळी आहेत ती त्या समाजवादी पक्षामध्ये असायची. आचार्य नरेंद्र देव ही मंडळी होती. तर यांना मार्क्स अर्धा मान्य अर्धा नव्हे. कुठपर्यंत मान्य? जोपर्यंत तो श्रमिकांची बाजू घेतो. पण जिथे सशस्त्र क्रांतीची गोष्ट येते तिथे मान्य नाही. त्यांना लोकशाही समाजवाद असं त्यांच्या विचारांना म्हटलं जातं. पण इथे आता पुढची त्यातली मेख कुठे आहे, तर अधिकृतपणे कामगार संघटना इथे स्थापन झाल्या. आता मुंबई हे कामगारांचं शहर आहे, मुंबई हे कारखान्यांचं शहर आहे. त्यामुळे बेसिकली मुंबईतला मुख्य संघर्ष कोणाचा, तर भांडवलदार विरुद्ध कामगार. आणि हे दोन पक्ष जे महत्त्वाचे पक्ष ते कामगारांच्या बाजूचे. आणि त्याच्या पाठीमागचा तात्विक मुद्दा आणखीन एक महत्त्वाचा आहे. तो तात्विक मुद्दा कोणता आहे? तात्विक मुद्दा असा आहे की उत्पादन प्रक्रियेमध्ये मुख्य वाटा कोणाचा आहे, मुख्य घटक कोणता? खरं तर की मुख्य जो भाग आहे उत्पादनामधला तो श्रम आहे, भांडवल हा नाही आहे. मग आता साहजिक मुद्दा आला की मुंबई कोणाची, भांडवलदारांची की श्रमिकांची, असा जेव्हा प्रश्न येईल, मराठी माणूस हा वेगळा मुद्दा, त्यावेळेला यांचं उत्तर काय असणार आहे, ते श्रमिकांची आहे. आणि योगायोगाने मुंबई महाराष्ट्रात असल्यामुळे श्रमिकांच्या मधली बहुसंख्य जनता जी होती ना ती मराठी जनता होती. म्हणून त्यांच्या त्या सगळ्या चळवळीच्या मागे भाषिक तुम्हाला समोर दिसतं, पण त्याच्या मागे आणखीन एक स्तर आहे आणि तो म्हणजे याचा आहे, या वादाचा आहे की मुंबई मराठी भाषिकांची म्हणजे काय, मुंबई श्रमिकांची आहे. काँग्रेसचा विचार करू, सत्तारूढ पक्ष काँग्रेस आहे. काँग्रेसमधल्या पंडित नेहरूंना श्रमिकांच्या बद्दल, कामगारांच्या बद्दल सहानुभूती होती. इतकंच नाही तर त्यांनी रशियाशी चांगलं नातं ठेवलं होतं. पण दुसरा जो एक मोठा काय म्हणतात त्याला लॉबी म्हणूयात काँग्रेसच्या अंतर्गत, ती निश्चितपणे भांडवलदारांची होती आणि तिला वल्लभभाईंचं पाठबळ होतं. त्यामुळं त्या सगळ्यांना बाजूला सारून नेहरू एकदम काहीतरी ड्रॅस्टिक भूमिका घेतील समाजवादाची असं शक्य नव्हतं. या परिस्थितीमध्ये ही चळवळ सुरू होते. आता तिथे आणखीन काही पक्ष होते, शेतकरी कामकरी पक्ष आहे. शेतकरी कामकरी पक्ष अर्धा मार्क्सवादी पक्ष आहेच मुळात, त्यामुळे त्याला तो सगळा सिद्धांत मान्य आहे. किंबहुना आम्हीच खरे मार्क्सवादी असा त्यांचा दावा आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यावेळेला कम्युनिस्ट पक्षाला रशियाची मदत, म्हणजे सगळ्याच जगातल्या कम्युनिस्ट पार्टीला रशियाची मदत असायची, त्याच्यामुळे भारतातल्या कम्युनिस्टांची असायची.
आता शेतकरी कामकरी पक्ष जो स्थापन झाला, म्हणजे मधल्या काळात कसं होतं की ब्राह्मणेतर पक्ष होता. मग ब्राह्मणेतर पक्ष विठ्ठलरामजी शिंदेच्या प्रेरणेतनं आणि जेध्यांच्या पुढाकारानं काँग्रेसमध्ये गेला, स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला, स्वातंत्र्य मिळवलं, पण त्याच्यानंतरच्या सत्तेच्या वाटपामध्ये त्याला जे काही पाहिजे होतं ते मिळेना. तिथे परत भांडवलदारांची लॉबी काय म्हणतो त्याला पॉवरफुल ठरली. मग आता हळूहळू ते नाराज व्हायला लागले की या सरकारकडनं, काँग्रेसकडनं आम्ही कामगारांसाठी जी अपेक्षा केली होती, शेतकऱ्यांसाठी केली होती, ती काही पूर्ण होत नाही. म्हणून त्यांनी बाहेर पडले काँग्रेसमधून आणि शेतकरी कामकरी पक्ष काढला. आणि त्यातले मुख्य जे होते म्हणजे सिद्धांतीकरण करणारे ते शंकरराव मोरे होते. त्यामुळे आता झालं कसं की शहरामध्ये कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट त्या दोघांच्याच अंतर्गत परत स्पर्धा होती आणि शेतकरी कामकरी पक्ष ब्राह्मणेतर चळवळीमुळं ग्रामीण भागात पसरलेला, त्यामुळे या दोन्ही ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र समितीला पाठिंबा मिळायला लागला. आता राहता राहिले आणखीन दोन पक्ष आहेत. नुकताच स्थापन झालेला हा भारतीय जनसंघ नावाचा पक्ष होता, हिंदुत्ववाद्यांचा पक्ष, आणि दुसरा पक्ष त्याच्या अगोदरचा होता हिंदू महासभा. या दोन्ही पक्षांना महाराष्ट्रात फारसं स्थान नव्हतं, पण ते मिळण्यासाठी काय करण्याची गरज होती निश्चितपणे, तर केव्हाही संयुक्त महाराष्ट्राच्या बरोबर जाणं योग्य असं त्यांना पॉलिटिकली करेक्ट ज्याला म्हणतो आपण असंच वाटलेलं असणार. त्यामुळे त्यांनीही संयुक्त महाराष्ट्र समितीच्या महाराष्ट्राला पाठिंबा दिलेला आपल्याला दिसतो. तर हे असं सगळं स्ट्रक्चर आहे त्या काळातलं आणि त्याच्यातनं काय नेमकं घडतंय हे आपण पाहायला पाहिजे. ते आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये पाहू. धन्यवाद.